म्हणून आपण साजरा करतो. कोणता दिवस? हुतात्मा दिवस. म्हणजे जे आपले स्वातंत्र्य सेनानी होते, जे समाजसेवक होते, जे देशभक्त होते, त्यांना एक आठवण म्हणून, ठीक आहे. आणि आजच्या दिवशी आहे 30 जानेवारी 1948 रोजी त्यांची हत्या झाली होती महात्मा गांधींची. कुणाची? महात्मा गांधींची, बरोबर आहे. महात्मा गांधींची जन्म कधी, कोण सांगतो मला? कधी जन्म? महात्मा गांधीजींचा जन्म कधी आहे? हा, 2 ऑक्टोबर 1869, गुजरातमधील पोरबंदर येथे आहे का नाही? हा, त्या महात्मा गांधींचं म्हणजे ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणतो, त्यांची आज म्हणजे 30 जानेवारी 1948 रोजी हत्या झाली होती. आणि त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण पूर्ण देशभर सर्व देशभक्तांना, स्वातंत्र्य सैनिकांना, जे देशासाठी लढले, जे या देशासाठी लढले, या देश स्वातंत्र्यासाठी लढले, झगडले, त्यांनी स्वतःच्या आत्माचं बलिदान दिलं, या सगळ्यांना आठवण म्हणून, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून 2 मिनिटं आपण काय करणार आहे? त्यांना मौन धारण करणार आहे. त्यांच्याविषयी काय करणार आहे? मौन धारण करणार आहे. आणि आपण ईश्वराकडे प्रार्थना करणार आहे की त्यांच्या आत्मा, ठीक आहे. आपण सुरू करणार आहे. मी जेव्हा एक म्हणेल तेव्हा तुम्ही सुरू करायचं, दोन म्हटलं की बाहेर यायचं, ठीक आहे. 2, 7, 7, 7. आता तयार हो, तयार. एक.